शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या येथील बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. मित्रांनो, हा जो बैल बाजार आहे कृषी उत्पन्न बाजारमध्ये नाही भरतोय मित्रांनो. यावल रोडचा जो हायवे गेटच्या समोरच म्हणजे बायपासला हा बाजार भरतोय मित्रांनो. हा बाजार असा आहे मित्रांनो, या बाजारामध्ये माळवी, शेऱ्या, गावठी, गावरान या जातीच्या बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. आणि जास्त करून शेतकरी मित्रांनो तिथं म्हणजे व्यापारच्या बैलजोड्या जास्त असतात मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायची असेल मित्रांनो बैलजोडी, तर तुम्ही चोपडा इथं येऊ शकता. आणि हा जो बाजार आहे मित्रांनो मार्केटच्या बायपासला भरतोय मित्रांनो. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. मी तुम्हाला दाखवतोय आता चोपड्या तालुक्यातील बैलजोड्यांची संपूर्ण माहिती व किमती मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हा जो बाजार आहे मार्केटच्या बायपासला बाजार वगैरे भरतोय मित्रांनो. आता इकडे कसं आहे मित्रांनो, या साईडला व्यापारींच्या जोड्या आहे, जे म्हणजे आपले प्रॉपरचे व्यापारी आहे ते तसे म्हणजे सय्यद अमानत अली सेठ आणि काही इथले म्हणजे जे चोपड्या इथले व्यापारी आहे मित्रांनो ते. आता त्यांच्याकडे बघा मित्रांनो, हे संपूर्ण त्यांच्या दावणीतील बैलजोड्या आहे मित्रांनो. जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही, गावठी, गावरान, माळवी या जातीच्या बैलजोड्या असतात मित्रांनो. आणि आपल्याला कसं आहे मित्रांनो, परवडेबल रेटामध्ये बैलजोडी भेटू शकते मित्रांनो. आता बघा या साईडला आता कसं आहे, बैलजोडीचे दात वगैरे चेक करताय. कैसे सेट दात में?
करदाते.
दात में करदात आहे क्या? बघा मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे. दात बतावतो एक मिनिट इसके. बघा शेतकरी मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे. अ, चालू है सेट सब काम में?
सब काम चालू.
ऐसा है क्या? लो तो पुढे आगे खिचो तो. बघा मित्रांनो, जोडी बघा मित्रांनो, जोडी एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. सय्यद अमानत अली सेठ यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. आजच्या तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, त्यांच्याकडे अशाच खात्रीच्या आणि गॅरंटेड बैलजोडी असतं मित्रांनो विक्रीसाठी. जोडीची हाईट बघा मित्रांनो, जोडीचं फुल माप पण मोठं आहे, जोडी पण चांगली आहे मित्रांनो.
किंमत क्या बोल रहे भाई इसके?
इनके पंचानवे बोले.
पंच्याण्णव बोल रहे हैं क्या? हो जाएगा कम ज़्यादा व्यवहार में?
कम ज़्यादा हो जाए.
ऐसा है क्या? मार क्या बशा पड़ा क्या? सब मालक रहेंगे आप?
हाँ.
बघा मित्रांनो, सय्यद अमानत अली सेठ असेच म्हणजे खात्रीचे बैलजोडे अस आणता विक्रीसाठी आणि त्यांच्या दावणीला उधार वगैरे पण व्यवहार होतो मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर थोडीफार तुम्हाला ओळख दाखवावी लागेल, त्याच्यानंतरच तुम्हाला बैलजोडी उधार भेटेल मित्रांनो. त्यांची प्रॉपरची दावण आहे आणि आपल्या खात्रीचे व्यापारी. कितने बैल है सर आप तरफ?
दस बारह बैल.
दस बारह बैल है क्या? खरेदी कहाँ की थी आपने?
राजपुर.
राजपुर बाजार की थी क्या?
हम्म.
ऐसेच गॅरंटेड बैल राहिले?
गारंटी की.
बघा मित्रांनो, आज अपनी तरफ कोणते कोणते जाती के बैल है?
सब मावी है, मिक्सचर है.
माळवी, गावरान, गावठी सब मिक्सचर लायले क्या?
गावरान सब मिक्सचर.
तर बघा मित्रांनो, या जोडीची इसकी कितनी बोली किंमत आपने?
खिलारी है. इनकी पंचानवे.
पंच्याण्णव बोल रहे, व्यवहार में कम ज़्यादा करके शेतकरी को दे देंगे.
कम ज़्यादा हो जाओ.
बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये, सांगायची किंमत आहे.
सत्तर पंच्याहत्तर तक दे देंगे.
आता या साईडला ही बैल जोडी आहे, या जोडीची आता माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या बोल रहे सेठ गोरो का?
इनके इनके पैंसठ हो जाएंगे कम ज़्यादा.
हम्म? पैसठ. बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये किंमत सांगायची आहे गोऱ्यांची. आहे. कितने दात है सेठ?
ये छः छः दांत.
छे छे दात है क्या? इधर लो ना उसको.
बताए दांत.
ये बात करो
बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दातात गोरे आहे, पाहू शकता तुम्ही. अं, सब काम में चालू है की सर गाडी वक्कर में?
नहीं, चालू है ना काम.
ऐसा है की शेती काम की फुल गॅरंटी मिलेंगी?
हाँ, फुल गारंटी मिलेगी.
बघा मित्रांनो, शेती कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. एकदम चांगली जोडी आहे मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, व्यापारीची जोडी मित्रांनो, खात्रीची व्यापारी आहे. मार्क्या पड्याचे स्वतः मालक राहणार आहे मित्रांनो ते.
फुल गारंटी देंगे.
अ, दो दिन तीन दिन बैल जोड़ी हाकल के पैसे.
हाँ, दो दिन तीन दिन अकाल के पैसे,
अभी बेना में जो देना है शेतकरी वो लेके आप मोकला हो जाएंगे. फिर बाकी जो है अपना मतलब शेतकरी दो दिन तीन दिन हाकल के पारख के देंगे पूरे पैसे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आगे तो भैया इसको.
अकाल के पैसे. ले आगे,
बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोडी पण चांगली आहे, हाईटला पण चांगली आहे, फुल माप मोठं आहे.
ले आगे ले.
अशा जोडींसाठी खूपच शेतकऱ्यांची डिमांड असते मित्रांनो. बघू शकता तुम्ही, तुम्हाला असेच म्हणजे चांगले चांगले जोड्या म्हणजे व्यापारींकडेच भेटेल. आणि मित्रांनो कसं आहे, चोपड्या तालुक्यामध्ये शेतकरी खूप कमी येतात मित्रांनो. एक दोन शेतकरी बैलजोडी विक्रीसाठी आणत असतात फक्त. एक दोन शेतकरींमध्ये कसं आहे मित्रांनो, व्हिडिओ वगैरे बनत नाही काही. म्हणजे इथे कसं आहे, व्यापारी असतात, तर व्यापारींच्या पण जोड्या दाखवून तुम्हाला आपण पूर्ण व्हिडिओ कव्हर करून दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. कसं आहे मित्रांनो, काही काही लोक कमेंट करतात की शेतकऱ्यांच्या पण बैलजोड्या दाखवा. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगून देतो मित्रांनो की शेतकऱ्यांच्या बैलजोड्या खूप कमी येत असतात मार्केटमध्ये. आता बघा त्यांच्याकडे इकडे ही एक गावरान बैलजोडी आहे गावठी म्हणून, तर हिची पण संपूर्ण माहिती घेऊ आपण. शेतकरी बैलजोडीला पारखताय मित्रांनो. या साईडला शेतकरी बैलला पारखतोय मित्रांनो घेण्याच्या आधी. इसका क्या बोल रहे हैं इधर से?
इनके पैसा डला.
पैंसठ हजार क्या?
हाँ,
बे बहुत बहुत उतर जाए आज आज की तारीख में डायरेक्ट.
क्या करेंगे, बाजार नहीं चल रहे ये हिसाब से फिर कम ज्यादा.
ऐसा है क्या? बाजार ठंडा है इसके लिए मतलब कम ज़्यादा करके शेतकरी को दे देंगे.
हाँ, ये बेचेंगे फिर क्या करेंगे, घाटा तो.
ये गावरान दिख रही है बैल जोड़ी है, गावरान बैल जोड़ी है, गावठी बैल जोड़ी है.
हाँ, गावठी है.
ये भी कहाँ की थी?
खरकोनी है, खरकोनी. ये उधर के है राजपूत.
राजपूर की आहे क्या? तर बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. जोडी बघू शकता तुम्ही. जोडीची पासष्ट हजार किंमत सांगायची आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन गेल मित्रांनो. त्यांच्याकडे असे चांगले चांगले मोठ्या मोठ्या साईजचे बैलजोड्या येत असतात मित्रांनो विक्रीसाठी. अं, कारण की बघा आपले कसं आहे, खात्रीचे बैलजोडे असतात मित्रांनो. बघा तुम्ही शेलं बघा मित्रांनो, जोडीचे शेलं पण एकसारखं आहे पूर्ण. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. हे दात में करतात है क्या?
हाँ,
ऐसा आहे क्या?
कर दांतों में अभी.
ऐसा आहे क्या? बघा मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे. बरोबर. ये भी करदात है क्या?
हाँ,
ऐसा, इनके पैसठ बोलने के या शेतकरी आने पे कम कम ज़्यादा करके दे देंगे.
कम ज्यादा हो जाए.
तर बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त करून देऊन देतील ते. जोडी बघा तुम्ही, खात्रीची बैलजोडी आहे. आता आपण कसं त्यांच्या बाकीचे दावणीतील मोठे मोठे पण बैलजोडी आलेले आहेत ते पण दाखवणार आहे. आता या साईडला एक व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो, व्यवहारचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आपण.
सब लेंगे.
इसका व्यवहार चालू है कैसे? ऐसे.
देख रहे हैं अभी.
ऐसा क्या? बघा मित्रांनो, गावरान बैल है. क्या बोल रहे सेठ इसकी कीमत तुम?
पैंतीस.
पैंतीस बोल रहे हैं क्या? कैसे दांत में है?
दांतों में पूरा होगा.
दांत में पूरा हो जायला क्या? तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेला आहे. सब शेती काम में चालू आहे क्या?
हाँ, सब बात नहीं.
बघा मित्रांनो, संपूर्ण शेती कामाला चालू आहे. बैल पण चांगला आहे. पस्तीस सांगायची किंमत आहे. व्यवहारात होऊन जातं मित्रांनो कमी जास्त, कारण की आणि गॅरंटी मिलेंगी इसकी साहब. मारक्या बशा निकला तो कम ज़्यादा करके ब- बदल के दे देंगे.
कम ज़्यादा कम ज़्यादा हो जाएगा. पटे पड़ा के मालक.
मारक्या बट्या के सब मालक रहेंगे अपन. तर बघा शेतकरी बांधवांनो, बट्या पड्याचे संपूर्ण मालक राहणार ते. पैंतीस में हो जाएगा कम ज़्यादा से?
हाँ, हो जाएगा.
ऐसा क्या? मोबाईल नंबर बोलो अपना.
क्या ना दिया ना इधर.
अ, ले लूंगा इधर अली वैसे. ये भी आपने क्या सब बांधेल बैल? तर बघा शेतकरी मित्रांनो, हे पण बैलजोड्या आपले सय्यद अमानत अली सेठ व हैदर भाऊ यांच्या बैलजोड्या आहेत, त्या बघू शकता तुम्ही.
अरे दो दिन तीन दिन अकाल के पैसे देना तुमने घर से.
हाँ, दाखले शेकड़ी जागा वापस नहीं है.
अरे बैल गाड़ा में दिख जाता वो.
वापस खाने.
आमना कोपरा चालत नाही.
को डबल पंप फोड़ दे रहा हूँ.
शेतकरी मित्रांनो, आता कसं आहे, जोडीला मागताय मित्रांनो. बघू शकता तुम्ही, इकडं यांच्या साईडला काही गाव ठेलारी बैल पण आलेले आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. हे ठेलारी कैसे दांत में?
घर पूरा होगा.
दांत में पूरा हो जाएगा ये भी. इसकी भी क्या बोल रहे कीमत आप? हो, एक्केचाळीस के. बघा मित्रांनो, एक्केचाळीस हजार रुपये.
कम ज़्यादा हो जाएंगे.
सिंगल बैल आहे ना तो? फक्त सिंगल बैल आहे मित्रांनो हा. बघू शकता तुम्ही, आंबोड्या सिंगांच्या ठेलारी. एक्केचाळीस सांगायची, व्यवहारात कमी जास्त करून देऊन देतील मित्रांनो ते. जो बैल पण तसा आहे मित्रांनो, भारी बैल आहे. हाईटला पण चांगला आहे, फुल माप मोठा आहे मित्रांनो. आता आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे पण घेऊ आणि आपण तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची किमती वगैरे सांगितलेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायची असेल तर सय्यद अमानत अली सेठ यांचा मोबाईल नंबर आपण आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो मित्रांनो. तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही कुठलीही बैलजोडी खरेदी करू शकता. अं, नंबर बोला आहे अली भाई.
सत्याहत्तर.
हा.
पंचेचाळीस.
हा.
छियासी.
हाँ.
छियासी पचास.
ऐसा क्या? वो नब्बे वाला नंबर भी है ना आपका?
हाँ, नव्वद.
वो बोलो तो.
नव्वद ग्यारह चौरासी.
नव्वद ग्यारह चौरासी.
एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
चालीस.
चालीस. ये अपना अमानत अली सेठ का है क्या? हे आपका आहे?
ये मेरा है.
तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दोघी नंबरांपैकी जर कुठला बी नंबरला जर कॉल केला तर तुम्हाला बैलजोड्या भेटू शकता मित्रांनो. जार रेट कसं आहे मित्रांनो, सांगायचे आहे, व्यवहारात कमी जास्त करून देऊन देतात ते आता.
कम ज़्यादा हो जाएगा.
हा ना, हा ना. तर आता बघा, इकडे एक जोडी आहे, जोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. काय किंमत आहे भाऊ जोडीचे?
पैंसठ.
पैसड आहेत का? गैरा कमी रेट रेट उतरी घ्यात म्हणता आज.
हा, रेट.
बघा मित्रांनो, बैलजोडींचे रेट एकदम डाऊन झालेले आहे. फक्त पासष्ट हजार रुपये किंमत सांगायची आहे. बघू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे मित्रांनो. अं, कशी होती दाताला?
दाताना पूर्ण झाले.
दाताला पूर्ण झाली आहे का? अं, गाडी वखरीला संपूर्ण चालू आहे का?
हा, चालू.
बघा मित्रांनो, गाडी वखरीला संपूर्ण जोडी चालू आहे. जोडी बघू शकता तुम्ही. रेट हिला कसं आहे मित्रांनो, थोडं बनवावं लागेल, चारा वगैरे खाऊन बघू शकता तुम्ही. थोडी नॉर्मल अशी उतरलेली दिसते. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. किती बैल आहे आपल्याकडे?
तेरा.
तेरा चौदा बैल आहे का? तर बघा मित्रांनो, तेरा चौदा बैल आहे. जुबेर सेठ, फारुख सेठ यांच्या दावणीतील बैलजोड आहे मित्रांनो. व्यापारींचे बैल आहे मित्रांनो आज आलेले मार्केटमध्ये, बघू शकता तुम्ही. अं, याचे काय सांगताय भाऊ?
पंचावन्न.
पंचावन्न सांगताय का? दाताला कशी होती?
पुरे.
दात दाखवा बरं एक मिनटं. तर शेतकरी बांधवांनो, दात वगैरे बघू शकता तुम्ही हे जोडीचे.
अच्छे बताना रे, मैं खड़ा हो.
बरोबर, पुरे हो यायले का?
हाँ, पूरे झाले.
बघा मित्रांनो, बबलू सेठ यांच्या दावणीतील बैलजोडी आहे. उरची बता दो. इनका क्या ऑफर बोल रहे बबलू सेठ?
इनको तो पता नहीं कि पंचावन है, हो जाएंगे कम ज़्यादा.
हाँ हाँ पंचावन बताने के.
हाँ.
पुरे रेट गिर जायले बैलजोडे के आज.
हाँ हाँ.
बघा मित्रांनो, रेट एकदम उतरलेले आहे. आता जर घ्यायची मजा आहे मित्रांनो, जर तुम्हाला जर घ्यायची असेल तर. बरोबर, पंचावन बताने के, व्यवहार में कम ज़्यादा करके दे देंगे.
कम ज़्यादा दे देंगे.
ऐसा क्या? बबलू सेठ, मोबाईल नंबर बोलो तो आपका.
नव्वद बावीस झिरो चार नव्याण्णव तेवीस.
हो. ठीक आहे मित्रांनो, या दो दोघं जोड्या त्यांच्यावाले आणि ही एक जोडी आहे.
ये
बबलू सेठ, इसको घुमावतो इधर. एक मिनिट हो, गाडी जा रही. बघा मित्रांनो, ही पण जोडी आहे मित्रांनो. जोडी बघा, ही जोडी पूर्ण एकसारखी, एक रिंगी एक शिंगी जोडी मित्रांनो. जोडीची क्वालिटी पण आहे मित्रांनो तशी. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोडी पण चांगली आहे. खरेदीसाठी त्यांच्याशी संपर्क करू शकता. तर बबलू सेठ, दात में कैसे है?
ये करदात दोन.
करदात कर रहे का दोनों भी?
हाँ, दोनों करदात.
तर बघा शेतकरी मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे. जोडी बघा तुम्ही, जोडीच्या माप पण फुल माप मोठं आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायचे असेल तर आडगावचे व्यापारी आपले बबलू सेठ व जुबेर सेठ यांच्या दावणीतील बैलजोडी आहे मित्रांनो. तर बबलू सेठ, इसकी कीमत क्या बोल रहे हैं आप?
इनकी पंच्याऐंशी बता रहे.
पंच्याऐंशी बता रहे हैं क्या? अ, मांगी किसी ने?
हाँ, मांगी.
कितने तक मांग रहे हैं?
एक सत्तर मांगी जा रही है.
एक साठ हजार तक मांगी जा रही है. तो अपनी अपेक्षा कितने तक है बबलू सेठ?
हाँ, कर ले थोड़ा एक दो सौ.
दहा हजार दो हजार कम ज़्यादा करके दे देंगे शेतकरी को.
कर लेंगे.
तर बघा मित्रांनो, जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करण्याचा प्रयत्न करावा. जोडी पण बघा, जोडी पण तशी आहे मित्रांनो, जसा रेट सांगितलेला आहे तशी. सीजनच्या टायमाला मित्रांनो हीच जोडी तुम्हाला एक लाख तीस हजारच्या वरतीच मिळेल मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोडी कसं आहे हाय म्हणून सांगितलेली तुम्हाला, खात्रीची जोडी आहे मित्रांनो. तर आता बघू शकता तुम्ही, इकडे बायपासला बरेचसे जोडे आणि शेतकरी आलेले आहे मित्रांनो. तर आपण तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण अं, दावणीतील बैलजोड्या दाखवलेल्या आहे मित्रांनो. हे आपनेच आहे का?
हाँ
तर बघा मित्रांनो, इकडे या साईडला पण जोड्या आलेल्या फारुख सेठ व आपले जुबेर सेठ यांच्या दावणीतील. आता बघा, ही एक जोडी मित्रांनो जुबेर सेठ यांच्या दावणीतील. नमस्कार फारुख सेठ. अरे बापरे, कितने बैल है आज अपनी तरफ?
नमस्कार नमस्कार सर. आज अठारह सेट
आठ रहेगा आज तो एकदम निवांत बैठेल तुम, शांत डायरेक्ट जो होगा वो देखा जाएगा डायरेक्ट.
नवान बैठे बिल्कुल एकदम देखे जाएगा और क्या
ऐसा है क्या सेठ? इनका क्या बोल रहे हैं?
इनके पंचहत्तर.
पंच्याहत्तर बोल रहे क्या? बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची. जोड बघा मित्रांनो, फुल माप मोठं आहे.
फुल गॅरंटी, खड़ा रह के दिन भर अकलना.
फुल गॅरंटी. मारक्या बस जागे फुल मारक रहेंगे.
फुल गारंटी, खड़ा रह गया कल तीन चार बजे तक.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपले फारुख सेठ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैल वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. बैलांचं माप पण चांगलं फुल मोठं आहे. दाताला पूर्ण झालेली जोडी आहे, बघू शकता. हा, ये भी अपनी के सेठ? इनके क्या बोल रहे हैं फिर?
इनके छप्पन.
छप्पन हजार बोल रहे हैं, कम ज़्यादा करके दे देंगे. तो फाइनल छप्पन है क्या?
इनके फाइनल है छप्पन.
ऐसा है क्या? दात में कैसी थी जोडी?
करकरात एकदम.
कर कर दात आहे. बघा मित्रांनो, ही दाताला करदात आहे आणि फायनल छप्पन हजार रुपयाला द्यायची आहे. हे गावरान काय क्या बोल रहे?
इनके सस्ते.
हां हां पंचेचाळीस.
पैंतालीस.
बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये यांची सांगायची किंमत आहे. या जोडीमध्ये पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता तुम्ही, तुम्हाला जोडी वगैरे दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण. तर सेठ, मोबाईल नंबर बोलो आपका.
Nine seven six four triple five zero eight two.
हो हो हाँ अभी मराठी में बता दो, बाकी कैसे अपने खानदेशी लोग रहते तो उनको समझ में आने को ना, बाकी सब इंग्लिश वाले नहीं रहते.
सत्त्याण्णव चौ
अभी मराठी में बोल दो एक बार.
सत्त्याण्णव चौसष्ट पंचावन्न पन्नास ब्याऐंशी.
हाँ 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 नाम बताओ सेठ आपका.
फारुख शेख, आडगाव.
आडगाव. मित्रांनो, फारुख सेठ व जुबेर सेठ यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या वगैरे दाखवलेल्या आहे. जर तुम्हाला जर खरेदी करायला जर यायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊ शकता मित्रांनो. जो बाजार आहे कृषी उत्पन्न बाजारमध्ये नाही भरतोय मित्रांनो, आपले जे कृषी उत्पन्न बाजार आहे हायवेच्या साईडला बायपासला हा बाजार भरतोय मित्रांनो. खरेदीसाठी जर यायचे असेल तर तिथं तुम्ही येऊ शकता दर रविवारी. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खान, जय किसान शेतकरी बांधवांनो.